आज आमच्या शेतात डबा पार्टी. डबा पार्टी करण्याकरिता वहिनी वगैरे सगळे जे फॅमिली वगैरे येणार होते. मग मी बघितलं, शेतात गेलो, शेतात बघितलं स्प्रिंकलर बंद आहे. स्प्रिंकलरला चालू केलं आणि मग म्हटलं चला थोडे झोप घेऊन घ्या. मग एक मस्त छानपैकी झाडाखाली झोप घेतली. मग पुन्हा कामाला लागलो. आपले धुरे वगैरे क्लीन असायला पाहिजे म्हणून पुरं पटकन कापकूप करून सफा करून ठेवा म्हटलं. आणि मग पूर्ण फॅमिली जी शेतामध्ये आली, आमच्या वहिनी पण आल्या, सगळेजण फॅमिली पण आले आणि त्यांनी विहिरीवर आपले पाय पण धुतले. पण राम जो आहे तो छान झोपेत होता. आणि मग स बघितलं आम्ही आणि वहिनी म्हणे थोडंसं पाणी काढतो म्हणे विहिरीतून. मग वहिनीने थोडंसं पाणी काढण्यासाठी प्रयत्न केले आणि वहिनीनं पाणी पण काढले शे विहिरीमधून. मग वहिनीने छान प्रकारे सगळ्यांसाठी पत्राड वाढले. पत्राड वाढल्यानंतर मग आणि त्यांना सगळ्यांना सर्व केले. कोणाला पनीरची भाजी, ज्यांना जी भाजी लागेल ती, पनीर, सोल्याची भाजी, वाटाण्याच्या शेंगा, आणखी तीन चार प्रकारच्या भाज्या होत्या. आणि मग पालकपुऱ्या पण वहिनीने छानपणे बनवून आणल्या होत्या. आणि दादा पण वहिनीला थोडेसे कामामध्ये हेल्प करत होते सर्व करता करण्याकरिता. आणि मग सगळ्यांनी आपले जेवण स्टार्ट केले. आणि कोणाला काही पोळी वगैरे लागत असेल, पुऱ्या वगैरे लागत असेल तर मग त्या पुऱ्या ते मागत होते. आणि मग आई पण आपली ज्याला जी भाजी लागत असेल आई पण थोडी हेल्प करत होती. आणि मग मी माझं जेवण स्टार्ट केले आणि मग मस्तपैकी छानपैकी भाजी पण झाली होती. वहिनीने पनीरची भाजी खूप छान प्रकारे बनवली होती आणि पुऱ्या पण खूप छान बनवल्या होत्या. तर मग मी पुऱ्या आणि फक्त पनीरची भाजी अशाच प्रकारे आमचे जेवण चाललेले होते. जेवण चालू असताना मग वहिनीने थोडेसे प्रश्न विचारले की या शेतामध्ये तुम्ही काय पेरले आहे? तर दादाने सांगितली की अर्ध्या शेतामध्ये आम्ही जे आहे ते गुलाबजामुन पेरलेले आहे हल्दीरामचे आणि अर्ध्या शेतामध्ये आम्ही जे आहे ते बालुशाही पेरणार आहे. अशाच प्रकारे आम दादा वहिनीची मजा घेत होता आणि मग मी पण <laughs> मी पण सेम दादा प्रकारेच वहिनीची पण मजा घेत होतो. पण वहिनीला दादाच्या बोलण्यावर काही विश्वास वाटत नव्हता आणि त्यांना पण कळले की आम्ही त्यांची मजाक उडवत आहे. मग त्यांना एक यु युक्ती सुचली की चला आपण काहीतरी फोन करावं. मग मग त्यांनी त्यांच्यावाल्या मैत्रिणीला फोन करून विचारले हे खरं आहे की खोटे आहे. मग त्यांच्या मैत्रिणीने सांगितले की असं काही नसतेच वगैरे. नंतर वहिनी पण त्यांच्या हसत होत्या. मग अशाच प्रकारे आमचं जेवण चालत होतं हसत खेळत. आणि मग छानपैकी दादाचं जेवण पण झालं. दादा जेवण झाल्यानंतर दादाने मग मस्तपैकी आपला सोनपापडी केक खोलला आणि मग मस्त सोनपापडी केक खोलल्यानंतर मग मी पण एक स्लाईस घेतली आणि मी म्हटलं चला मग मी पण थोडंसं स्वीट टेस्ट करावं. मग मी पण स्वीट टेस्ट केले. मग बघितले वहिनीने सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर वहिनीने आपले काम चालू केले. पटापट सगळ्यांचे पत्रा जमा केले आणि आमचा शेरू पण होता. शेरूला पण त्यांनी जे उरलेलं अन्न वगैरे होते आमचे आणि आणि पोळ्या वगैरे आणलेल्या होत्या आम्ही एक्स्ट्राच्या, त्या पोळ्या वगैरे वहिनीने त्या शेरूला छान प्रकारे सर्व केले. मग शे शेरू पण छान प्रकारे आपले जेवण करत होता. आणि मग जेवण करत असताना मग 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 आम्ही सगळे सगळे छान वगैरे थोडेफार गोष्टी करत होतो. गोष्टी करत असताना मग वहिनी मला आवाज दिला. वहिनी म्हणे हे टरबूजसारखं काहीतरी दिसते. मग मी म्हटलं ते टरबूज नसून ते काही वेगळंच दुसरं फळ आहे. मग वहिनी ते फेकून दिलं आणि वहिनी म्हणत होते त्यांना शेतातली खूप माहिती आहे. मग अशाच प्रकारे दादा पुन्हा वहिनीची मजा उडत होता आणि अशाच प्रकारे आमच्या मस्त गप्पा गोष्टी चालत होत्या.
आणि आमचा कार्यक्रम झाला. आणि मग वणीने मग नेहमीप्रमाणे आपले भांडे वगैरे घेतले आणि भांडे वगैरे धुवून वॉश करणं चालू केले. दादा म्हणे मी काही हेल्प करू शकत नाही. दादा छान आपल्या झोपीत. आणि मग राम उठला आणि मग राम उठल्यानंतर बाबांनी रामला वावरा वावरातली सफारी करून दाखवली. सफारी करताना मग त्याला त्याला सगळ्यात पहिले विहीर दाखवली विहीर दाखवली विहिरीतलं पाणी दाखवलं निळं निळं छान. आणि मग राम पण खूप खुश. आणि मग राम म्हणे मला त्याला भूक लागली. मग मग बाबांनी रामला जेवण्याकरिता वापस आणून
मग वहिनी रिक्वेस्ट केली की त्यांना कापूस पण वेचायचा आहे, पण आई म्हणत की कापूस असा नसतो वेचत. मग त्या त्यासाठी आपण का कापूस गोळा करण्याकरिता आपल्याला एक ओटा पण असतो. मग आईने म्हटलं की ओटा बनावा लागतो. मग वहिनीला एक योग युक्ती सुचली की चला आपण ओटा असं असं बनायचा. मग त्यांनी आपली ओढणी घेतली. ओढणी घेतल्यानंतर आपली पहिले स सगळ्यात आधी आपल्या डोक्याला बांधली. डोक्याला बांधल्यानंतर कापूस गोळा करण्याकरिता एक कमरेला पण आपली एक गाठ बांधून घेतली आणि मग त्या करणं आणि मग त्यामध्ये त्या कापूस गोळा करत होत्या. अशा प्रकारे त्यांनी थोडासा कापूस वगैरे वेचला आणि कापूस वेचल्यानंतर मग आम्ही बघितलं की मग आम्ही घराकडे आलो.
मग आम्ही घ घराकडे तुम्ही पाहू शकता की आमच्या शेतातला किती छान रस्ता आहे की आम्ही डायरेक्ट कार पण नेऊ शकतो. आणि मग आम्ही घरी आलो. घरी आलो आणि आईने पूजा केली. रामला छानपैकी टिका लावून दिला. आणि मग राम बघ बघितला मी की रामने पॅन्टमध्ये सू केल्या कारणानं वहिनीने त्याला छान लुंगी घालून दिली होती. तो राम मस्त लुंगी वरती करत इकडे तिकडे फिरत होता, पण त्याची ओढ जी होती ती बाहेरच होती. त्या कारणानं मला त्याच्या मागं मागं फिरावं लागत होते. मग त्यांनी त्यात पण सू केल्या कारणानं मग वहिनीनं दुसरा टावेलचा एक त्याला पुन्हा लुंगी करून दिली. आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झाला.